राफेल विमान खरेदी कराराशी सहमत नसल्यामुळे तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकरांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांच्या वक्तव्यावर मनोहर पर्रीकरांचे पुत्र उत्पल पर्रीकर यांनी आक्षेप घेतला आहे. वडिलांच्या नावानं खोटी माहिती पसरवून राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न करू नका, तुमचं वक्तव्य असंवेदनशील असून तुम्ही असं वागू नये अशी विनंती आहे, असं आवाहन उत्पल पर्रीकरांनी पवारांना केलंय. उत्पल पर्रीकर यांनी शरद पवार यांच्या नावे दोन पानी पत्र लिहून हे आवाहन केलं आहे. नेमकं पत्रात काय म्हणालेत उत्पल पर्रीकर, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. माझ्या वडिलांच्या नावानं खोटं बोलून राजकीय लाभ उठवण्याचा हा दुर्दैवी प्रयत्न आहे. तुम्ही असं वागणं बंद करावं ही तुम्हाला विनंती. तुमच्या विधानामुळे आमचं कुटुंब दुखावलं गेलंय. माझे वडील जिवंत असताना कर्करोगाशी झुंज देत होते. काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या नावानं खोटी माहिती देत राजकारण करण्याचा प्रयत्न केला होता. त्याला माझ्या वडिलांनी उत्तरही दिलं होतं. आज माझे वडील हयात नाहीत, तरीही त्यांच्या नावावर चुकीची माहिती खपवून राजकारण केलं जात आहे. हा या राजकारणातील खालची पातळी गाठण्याचा प्रकार आहे. ज्येष्ठ नेते म्हणून तुमचा आदर आहे, म्हणूनच पवार साहेब तुमच्याकडून अशा विधानाची लोकांना अपेक्षा नव्हती. माझे वडील प्रामाणिक होते. दिल्लीत असो की गोव्यात त्यांनी नेहमीच देशासाठी काम केलंय. संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेत. त्यात राफेल करार हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. राफेल करार प्रक्रियेतील ते एक महत्त्वाचा हिस्सा होते. गोव्यातील लोकांच्या प्रेमाखातरच ते गोव्यात परतले. त्यांनी गोव्यात येऊन शेवटच्या श्वासापर्यंत लोकांच्या हिताचं काम केलं. मात्र राफेल करार मंजूर नव्हता म्हणून ते गोव्यात परतले असं म्हणणं हा पर्रीकर आणि गोव्यातील जनतेचा अवमान आहे. माजी संरक्षण मंत्री म्हणून ह्या सर्व गोष्टींचं महत्त्व तुम्ही जाणून असाल अशी आशा करतो, असं उत्पल पर्रीकरांनी पवारांना पत्र लिहिलंय.